पुणे पोलीस आयुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या वतीने राष्ट्रीय एकतेचा संदेश देत फुरसुंगीमध्ये रन फॉर युनिटीचे आयोजन. एकता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देणारी रन फॉर युनिटी शर्यत फुरसुंगी येथे उत्साहात पार. पुणे शहर पोलीस आयुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशनतर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही शर्यत फुरसुंगी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू होऊन खंडोबाचे माळ येथे सांगता झाली. या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक युवतींनी सहभाग नोंदवला. या धाव उपक्रमाचे उद्दिष्ट राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सौहार्द आणि लोकांमधील ऐक्याची भावना दृढ करणे हा होता. धावपटूंनी एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांसह वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाचे आयोजन फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी उत्तमरित्या पार पाडले. यावेळी सहभागी सर्वांना प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आले. रन फॉर युनिटीसारखे उपक्रम समाजात एकतेचा संदेश देतात आणि नागरिकांमध्ये देशाभिमान जागवतात, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री तसेच भारताचे लोहपुरुष म्हणून ओळख असणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने तसेच यांच्या माध्यमातून फुरसुंगी गाव, उरळी गाव, हांडेवाडी व इतर जे गावं येतात त्यांच्या सहकार्यातून तसेच जे तसेच जय मल्हार मित्र मंडळ फुरसुंगी यांच्या मदतीने आम्ही राष्ट्रीय एकात्मता अखंडित राहण्यासाठी तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आस्थागत राहावी याकरता रन फॉर युनिटी.
आज या ठिकाणी पुणे शहर आयुक्तालय परिमंडळ 5 अंतर्गत फुरसुंगी पोलीस स्टेशन यांनी वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अतिशय खूप छान असं रन फॉर युनिटी हा उपक्रम छानपैकी आयोजित केला आहे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनचे तसेच PI सरांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आज पुणे शहर पोलीस आयुक्तालय आणि आपल्या फुरसुंगी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी एकता दौडचं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्तानं फुरसुंगी परिसरामध्ये आयोजन करण्यात आले होतं. खऱ्या अर्थानं सरदार वल्लभभाई पटेल यांनी जो मंत्र दिला होता एकतेचा, तो पालन करण्याचं काम आपल्या फुरसुंगी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Amolji More sir यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्टेशनने या ठिकाणी फुरसुंगी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ते जय मल्हार मित्र मंडळ खंडोबा माळ खंडोबा मंदिर इथपर्यंत एकता दौडचा अतिशय उत्साह वातावरणामध्ये एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं सर्व फुरसुंगी उरुळी देवाचे नागरिक या ठिकाणी सहभागी झालेले होते. या ठिकाणी या दौडच्या माध्यमातून सर्व जनतेने एकत्र राहण्याचा संदेश या फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या एकता दौडने फुरसुंगी परिसरामध्ये दिलेला आहे आणि हे अतिशय कौतुकास्पद असलेलं काम आपल्या फुरसुंगी पोलीस स्टेशनचे सिनियर PI या ठिकाणी अमोलजी मोरे सर करतायत, याचा सर्व फुरसुंगीकरांना या ठिकाणी अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व या ठिकाणी नागरिकांना एकतेचा संदेश देऊन या ठिकाणी काही अडचणी असल्यास अमोलजी मोरे सर यांना संपर्क केल्यास त्या 100% या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई होईल असा विश्वास या एकता दौडच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्व जनतेला देऊन पुनश्च एकदा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पावन स्मृतींना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो आणि जो एकतेचा संदेश आहे तो समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून करू, या एवढी या निमित्तानं ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुणे पोलीस आयुक्तालय आणि फुरसुंगी उरुळी देवाची पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सरदार वल्लभभाई पटेल जे भारताचे लोहपुरुष मानले जातात आणि यांच्या जयंतीनिमित्त जी एकता दौड आपण साहेब इथं ठेवली, खरं तर 535 संस्थानं भारतातली एकत्र करून पूर्ण संबंध भारताला जोडण्याचं काम लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे केलं, याला पूरक असं प्रथमच खरं तर आजपर्यंत आम्ही पाहिलं नव्हतं, पण पोलिसांमार्फत अशी मॅरेथॉन घेतली जाईल हा प्रथमच आमचा फुरसुंगीकरांना अनुभव होता. तरी मी ही जी जाणीव आपल्या पोलिसांमार्फत एकतेची जो संदेश देण्यासाठी एक पद्धत म्हणावी लागेल जे आपण या भागात वापरली, हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मी याबद्दल सर्व पोलीस बांधव असतील आपले आणि फुरसुंगी पोलीस स्टेशनचे आपले पोलीस निरीक्षक मोरे साहेब या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज पुणे पोलीस आयुक्तालय व फुरसुंगी पोलीस स्टेशन यांच्या वतीने एकता दौडचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन आपल्या पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या उत्कृष्ट प्रकारे केले. सर्वांना या ठिकाणी एकतेचा संदेश दिला. याबद्दल फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.